तू कोण आहे?
सर, तुम्ही बंटी आहात काय?
हा, बंटी आहे.
बरं, अच्छा. तर सर, आम्हाला असं समजलेलं आहे की तुम्ही कोणता तरी अप्लाय केलेला होता, तर तो अप्लाय तुमचा सक्सेस झालेला आहे.
सक्सेस झालेला आहे?
हं.
हा, खरं केलता ना.
हां, मग ते तुम्हाला जर त्यामध्ये इंटरेस्ट असेल ना, तर तुम्ही तो येऊन तुम्हाला आमची गाठ भेट घ्यावी लागेल.
होय, इंटरेस्ट आहे म्हणून तर अप्लाय केलता.
हां.
काय तो तुमचा हो विषय आहे का त्याच्यात?
हां, ईशा, मला लाज वाटते. असं कशाला म्हणताय राव? माझं कशाला विषय म्हण.
आईला.
का प्रेमात पडला की काय एकाच कॉलमध्ये?
हा, त्यो तर आहेच.
मया कुठले तुम्ही? गाव कोणतं तुमचं?
तुझं गाव कोणतं?
माझं तालुका मोहोळ मधली आहे मी.
तुझ्या बाप्पान मला हिंदी बोलत होती, लगेच मराठीवर आली, आता लगेच पटल.
तसं नाही आहे सर. कसं आहे माहिती आहे का, आम्ही हिंदी येतो आम्हाला, मराठी येतो, इंग्लिश येतो. आम्हाला तीन लँग्वेजमध्ये आमचं प्रशिक्षण झालेलं असतं सर. तर तुम्ही प्लीज तसं समजून नका घेऊ की आम्ही तुमच्याशी फ्रॉड वगैरे करतोय, कारण आम्हाला हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये आणि मराठीत तिन्ही विषयांचं आम्हाला प्रॅक्टिस झालेलं आहे. तर तुम्ही मला बघू पण शकताय सर, व्हिडिओ कॉल करून पण तुम्ही आम्हाला पाहू शकताय. तुम्हाला व्हिडिओ कॉल केल्याच्या नंतर तर आमचा फेस दिसणारच आहे ना, तर नंतर तर तुम्हाला समजणारच की बाबा समोरची मुलगी आहे की बाई आहे. आणि तुम्हाला माझं रिअलमध्ये ॲक्च्युअलमध्ये सांगायला गेलंच म्हटलं तर मी कधी मुली कोणाला एज सांगत नसतात, म्हणजे त्यांचं वय सांगत नसतात. तरी पण मी माझं वय सांगते सर, मला 19 वर्ष सुरू आहे.
हा.
तुमचं किती एज आहे?
माझं 35.
म्हणजे 35.
हा, 35.
आणि तुमचं तालुका जिल्हा?
म्हणल्यावर कळतंय तुला?
तालुका जिल्हा सांग.
कळतंय आणि 35 म्हणल्यावर कळत नाही का?
अरे तालुका जिल्हा सांग गाबडे, लयच शहाणपणा नको करू तू.
तेव्हाच म्हणतोय हा.
काय हा?
एवढे.
काय पण बोलतोय नालायक. एखाद्या पोरीला बोलायचे मॅनर्स आहेत की नाही? माझ्या पप्पांना सांगू काय हा? माझ्या पप्पांना सांगू काय?
हा.
बोलायचे मॅनर्स आहेत काय? मॅनर्सलेस इडियट.
माणूस हा हा हा.
म्हणजे एखाद्या पोरीनं समोरून कॉल केलाय आणि कसं बोलायचं मॅनर्स आहेत काय तुला? सांग ना. पप्पांना सांगितलं तर बघ, DSP officer आहेत पप्पा.
मला.
ए भाड्या, जास्त बोलू नको. लय स्वतःला हिरो समजतोय काय? माझा जीव तुझ्यावरती आलाय म्हणून कॉल केली मी.
माझं तोंड बघितलं का?
म्हणजे आमचा जीव तुमच्यावर आणि तुमचा जीव कुत्र्यावर.
नको नको नको, एवढं नको नको.
मग कसं बोललात तुम्ही?
का झालं लागल, राहू दे.
मग असं असं कसं बोलताय तुम्ही एखाद्या मुलींशी, त्यांच्या भावनाशी कसं खेळता तुम्ही?
होय का?
हा.
सॉरी हा, इथून मग खेळत नाही, डायरेक्ट गेम चालू करतो.
कसले गेम चालू करणार तुम्ही?
लुडो.
लुडो, अच्छा, मला वाटलं दुसरंच बाई, आम्ही लाजले की ईश.
आई. ए हॅलो, अरे कोण आहे बाबा, मला सांग तरी. मी अरे दुसऱ्या मोबाईल मध्ये सिम टाकला, त्याच्या नंबर आहे ना.
साक्षी नाव आहे माझं. आणि तुमचं?
हा.
तुमचं काय नाव?
माहित नाही मला.
कसं काय माहित नाही?
पीके.
काय?
पीके आहे, पीके.
पीके म्हणजे तुम्ही पीके? भैया, तुम्ही आमिर खान आहे?
हा मग.
आमिर-
काय आमिर खान नाही, पीके आहे माझं नाव.
पीके, अच्छा, तुम्ही पिऊन असताय काय सतत?
हा, पिऊ नाही ना, आता नाही, आहेच असं, आता सध्या घडीला बी आहेच.
भैया, म्हणजे तुम्ही एवढं पिऊन पण एवढं मस्त बोलताय माझ्याशी. I like you, I like you so much.
आयो आयो. नाही नाही का दुसरं कोणी तर धरल.
भैया, माझं जीव, माझं काळीज तुम्ही धरलंय ना पण.
होय, ते कोणीकडे असते अजून?
काळीज कुठं असते? पॅन्टीत असते.
पॅन्टीत कोणत्या कोपऱ्याला?
भैया, काय पण प्रश्न विचारताय फालतूचे.
आता ते तर सांगायला पाहिजे ना, कोणीकडे असते, कोणत्या कोपऱ्याला असते, कुठं राहते, नेमकं गाव पत्ता सांगितल्याशिवाय कसं ऍड्रेसवर पोचावं आम्ही?
पोरींचे बॉयफ्रेंड भैया, माझ्या फ्रेंडचे सगळे बॉयफ्रेंड किती तर स्मार्ट आणि किती तर डॅशिंग, आणि भैया माझं जीव आलं तुमच्यावर, दलिंदर काळीज माझं हे, आणि कसं तर बोलताय बाई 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 बाई.
होय, बोलताय, खरं बोलताय आम्ही, कारण की इथं आता लढ्यात आलताय, आता इथं चालू आहे आता.
काय चालू?
पाहिलंय का तुम्हाला बी?
काय चालू आहे तुमचं तिथं?
इथं गेम चालू आहे, गेम.
भैया, कोणता गेम?
हा?
कोणता गेम?
गेम होय.
क्रिकेटचा?
सापशिडीचा गेम आहे.
सापशिडी बाई बाई, मी तर घाबरलीच की बाई, काय पण बोलताय बाई बाई, जावा बाई बाई.
आयो आयो.
अयो अयो, लय भारी म्हणताय हो, अयो अयो.
होय, राहू द्या, राहू द्या. ऐकल कोणतरी, ऐकल ऐकल.
ऐकू द्या, मैं किसी से डरती नहीं.
हा.
जब प्यार किया तो डरना क्या.
हा, जब गुस्से लगा तो चिल्लाना क्या.
सही आहे.
आणि तुम्हाला सांगते, माझे पप्पा बोलणार आहेत तुमच्याशी. पप्पा, माझे पप्पा बोलणार आहेत, बोलचाल काय त्यांच्याशी?
होय, दे की.
Hello, hello.
हा.
हां, कोण बोलतोय?
बंटी बोलतोय.
अरे खुळकुळ्या, तू माझ्या पोरीच्या प्रेमात पडलास होय?
हा, तू कोण दिसतोय होय?
अरे बाबा, मला समजलं तू खुळकुळाच आहे म्हणून. आणि या साक्षीला काय येड लागलंय काय माहित, ती म्हणते मला बंटीच पाहिजे, बंटीच पाहिजे. मी म्हटलं तिला.
तीच कोड पडले ते आरडी कुठनं आलं की आरडीला तुझा काय काय काम धंदाच नाही रे त्या आरडीला. जाऊन आता मला करायला लागले राहिला ट्रॅक्टर उडू उडून आणि तिला काय करणार का नाही.
अरे मी तिला सांगितलं पण बंटीच्या घंटीत पावर नाही राहिली तरी पण काय ती बंटीच्याच प्रेमात पडली.
हा, तेच म्हणतोय मी बी.
हा, मग कोणत्या गावचा तू?
मी बी हा, मी नंतर अंतरिक्षावर आलोय.
अंतरिक्षवरनं आलास?
हा.
अरे कोण्या प्रजातीचा माणूस तू?
मी थांबा.
अरे गाबड्या, पटापटा बोल इकडं, माझा बॅलन्स संपत आलाय.
कोणचा कार्ड?
टाकणार काय रिचार्ज तू?
होय, टाकतो की.
टाकतोस होय, घे नंबर.
पाहिलं कला करत नाही ते.
अरे नंबर घे रे बाबा.
हा, हाय हाय, नंबरच्या बाहेर राहू दे, नको.
ते नाही, अरे बाबा माझा नंबर घे, त्याच्यावरती रिचार्ज मार.
आणि ह्यो कुणाचा आहे?
हा नंबर साक्षीचा.
बया, तुम्हाला माझा नंबर आणि पप्पांचा नंबर मधलं अंतर कळत नाहीये काय हो?
अयो,
अरे माझा नंबर घे मूर्खा.
घेतो की, बोला की. हा, सांगा की.
98.
कोणत्या कोणत्या की?
98.
हा.
60.
हा, दोन बोकडे.
एक बोकडन दोन पाट, डंगळांग नकळंग डंगळांग नकळंग.
बस कर.
RD means.